नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण इन्स्टंट उपवासाचे साबुदाणा थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे. सध्या श्रावण महिना आहे, तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला सर्वांनाच उपवास असतात आणि उपवासाला आपल्याला सारखं सारखं तीस तीस साबुदाणा खिचडी खाऊन पण कंटाळा येतो. मग अशा वेळी हे थालीपीठ एकदा बनवून पहा. तर ते कसे बनवायचे, चला रेसिपीला सुरुवात करूयात. साबुदाणा थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला वाटून घ्यायचा आहे, तर जास्त बारीक पण नाही वाटायचा, थोडासा मोठाडच ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही मोठा साबुदाणा घेतला तरीही चालेल. अशा पद्धतीने याला मी वाटून घेतलेला आहे. आता इथे आपण जेवढा साबुदाणा घेतलेला आहे तेवढेच इथे आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे 10 मिनिटासाठी असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. तर एक वाटी आणि थोडंसं वरती, आणि साबुदाणा पण आपला थोडासा एक वाटीपेक्षा जास्तच होता. अशा पद्धतीने त्याला पाणी इथे मी घालून घेतलेलं आहे आणि फक्त 10 मिनिट आपल्याला याला असंच झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ भिजत घालायचं नाही, कारण आपण इथे साबुदाणा वाटून घेतलेला आहे, तो पटकन पाणी ॲब्झॉर्ब करतो, त्याच्यामुळे जास्त वेळ भिजत घालायची गरज नाही. तर इथे आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. थोडासा सैलसर होण्यासाठी याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं, परत एकदा त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर उपवासासाठी तुमच्याकडे कोणते कोणते पदार्थ खातात, जसे की जिरे, कोथिंबीर, ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. तर जेव्हा तुम्हाला बटाटा मिक्स करायचा आहे तेव्हाच तुम्ही किसून घ्या, जास्त वेळ किसून ठेवला तर तो काळा पडतो. नंतर आता याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर आमच्याकडे उपवासाला जे जे चालतं ते मी इथे घालून घेते. तर इथे बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घेतलेली आहे, ती याच्यामध्ये घालून घ्यायची. नंतर शेंगदाणे भाजून त्याचा जो शेंगदाण्याचा कूट बनवलेला असतो तो पण याच्यामध्ये 3 ते 4 चमचे घालून घ्यायचा. मोठाड वाटून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा हे थालीपीठ खाऊ ना तेव्हा शेंगदाण्याचं कूट खूप छान असा लागतो. अशा पद्धतीने नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर काही काही भागामध्ये उपवासासाठी कोथिंबीर, जिरे, अद्रक हे सुद्धा वापरतात, तर ते तुम्ही याच्यामध्ये घातले तरी चालतील. अशा पद्धतीने मिश्रण इथे बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं थालीपीठ बनवून घ्यायचं आहे.
तर मी अगोदरच म्हटलं होतं एकदम सोपी ही रेसिपी आहे. इथे एक मी डोसा पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे. आता हे तूप थोडंसं पसरवून घेते मी, म्हणजे आपलं थालीपीठ खाली चिकटणार नाही, व्यवस्थित ते आपल्याला पलटता येईल. आता थोडं थोडं करून याच्यावरती हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला एकदम लोच ठेवायची आहे. असं घालून घेतल्यानंतर चमच्याने थोडंसं प्रेस करायचं आणि नंतर आपल्या हाताने थोडंसं त्याला थापून घ्यायचं. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि व्यवस्थित थापून घ्यायचं, म्हणजे आपल्याला त्याचा गोल पाहिजे तसा असा शेप देता येतो. याच्यासाठी आपल्याला याला हाताने थापून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला इथे करायचं आहे. हे थालीपीठ एकदम झटपट बनवून तयार होतं आणि चवीलाही तेवढं छान असं लागतं. अशा पद्धतीने याला व्यवस्थित छान थापून घ्यायचं. एक साईड छान खरपूस भाजून घ्यायची आणि नंतर त्याला पलटून घ्यायचं आहे आपल्याला. हे थालीपीठ आपण दह्यासोबत सर्व करू शकतात. नंतर उपवासाची स्पेशल अशी चटणी बनवली तरीही आणखीन ते छान लागेल. तर याच्या अगोदर मी उपवासाच्या खूप साऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. या उपवासाच्या रेसिपीमध्येच उपवासाची इडली ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे आणि त्याच्यामध्येच इथे उपवासाची चटणी कशी बनवायची ती पण रेसिपी आहे. तर तुम्ही जर डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरती जाऊन चेक केले तर तुम्हाला नक्कीच त्या रेसिपी पाहता येतील आणि नंतर एंड स्क्रीनला पण तुम्हाला ह्या उपवासाच्या रेसिपी येतील, त्याच्यामुळे तुम्ही त्या रेसिपी नक्की पहा. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला वेगवेगळे उपवासाच्या रेसिपीज आवश्यक असतात, म्हणजेच तीस तीस साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो, अशा वेळी आपल्याला वेगळं काहीतरी हवं असतं. याच्यासाठी ह्या रेसिपी तुम्हाला खूप उपयुक्त ठरतील. आता एक साईड आपलं छान असं हे थालीपीठ खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने याला पलटून घ्यायचं. तर पलटून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त छान भाजलं गेलेलं आहे, रंग पण छान आलेला आहे. तुम्हाला आणखीन याला भाजायचं असेल तर तुम्ही आणखीनही याला भाजू शकता. आणि कुठे कुठे ही हिरवी मिरची घातलेली ती पण खूप सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने याला थंड होण्यासाठी अगोदर एखाद्या जाळीवर काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर याला सर्व करायचं. तर इथे सर्व करण्यासाठी मस्त मी एक केळीचं पान घेतलं आहे, त्याच्यावरती दही घेतलेलं आहे आणि हे छान खमंग असे थालीपीठ बनवलेले ते मी ते सर्व करत आहे.
तर दिसायला किती सुंदर दिसत आहेत. आपल्याला उपवास असल्यानंतर असं काही जर बनवलं तर आपल्याला उपवास असल्यासारखं पण वाटणार नाही, पाहताच खावीसे वाटणार. हे आपले थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने हे तुम्ही थालीपीठ एकदा बनवून पहा, अतिशय चविष्ट हे लागतात, एकदम झटपट बनवून तयार होतात आणि दिसायलाही पाहिलेत ना किती सुंदर हे दिसत आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.